नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या growing students या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यामध्ये आपण धर्मादाय आयुक्तालय पद भरती 2025च्या निरीक्षक व वरिष्ठ लिपिक या पदाकरता परीक्षाभिमुख अशी संपूर्ण TCS पॅटर्ननुसार तुमच्या अभ्यासक्रमावर आधारित अतिशय महत्त्वाची प्रश्न आपण पाहत आहोत. आतापर्यंत आपण मित्रांनो इतर सर्व विषयाचे प्रश्न सोडवलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये देखील आपण सामान्य ज्ञानमध्ये जेवढे काही त्यांनी टॉपिक दिलेले आहेत, मग ते इतिहास असो, भूगोल असो, नागरिकशास्त्र असो, राज्यशास्त्र असो, तसेच चालू घडामोडी असो, या सर्व बाबीवर आपण प्रश्न इन्क्लूड केलेले आहेत आणि जे की तुमच्या परीक्षेभिमुख आहेत. मित्रांनो, यामधीलच प्रश्न तुमच्या परीक्षेसाठी येण्याची दाट संभावना आहे, त्यामुळे व्हिडिओ इम्पॉर्टंट आहे. काळजीपूर्वक आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. शक्य असेल तर एक लाईक करायला विसरू नका. बघा, पहिला प्रश्न काय आहे? प्रसिद्ध असलेला भटनागर पुरस्कार कोणत्या क्षेत्रात प्रदान केला जात असतो? भटनागर पुरस्कार कोणत्या क्षेत्रामध्ये प्रदान केला जात असतो? बघा, साहित्य, संगीत, विज्ञान, शिक्षण, कोणत्या क्षेत्रामध्ये? पर्याय नंबर 3 विज्ञान या क्षेत्रामध्ये प्रसिद्ध असलेला भटनागर पुरस्कार हा प्रदान केला जातो. पुढचा प्रश्न बघा काय आहे? भारताची राजमुद्रा खालीलपैकी कशास म्हणतात? राजमुद्रा कशास म्हणतात भारताची? बघा, पर्यायामध्ये काय दिले? अशोक स्तंभ दिले, संसद दिले, ताजमहल दिलेले आहे आणि सत्यमेव जयते असं दिलेलं आहे. तर भारताची जी राजमुद्रा आहे कशाच म्हटलं जातं? पर्याय नंबर 4 या प्रश्नाचं योग्य उत्तर राहील सत्यमेव जयते. याला काय भारताची राजमुद्रा म्हटलं जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा काय, मोतीबिंदू हा आजार डोळ्यामध्ये कशाच्या दोषामुळे होत असतो? मोतीबिंदू हा आजार डोळ्यामध्ये कशाच्या दोषामुळे होत असतो असा प्रश्न आहे तुम्हाला. पारपटलचा दोष, दृष्टीपटलचा दोष, नेत्रभिंगाचा दोष किंवा पित्तबिंदूचा दोष. योग्य उत्तर काय असेल? मोतीबिंदू हा आजार नेत्रभिंगाच्या दोषामुळे होत असतो. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा काय, विधेयक अर्थविधेयक आहे किंवा नाही असं कोण ठरवतं? विधेयक हे अर्थविधेयक आहे किंवा नाही असं कोण ठरवतं? पर्यायामध्ये काय दिले बघा, मुख्यमंत्री दिलेले, त्यानंतर न्यायाधीश दिले, लोकसभा सभापती दिलेले आणि पंतप्रधान दिलेले. तर योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 3 लोकसभा सभापती हे ठरवत असतात. पुढचा प्रश्न बघा काय आहे, अल्ट्राव्हायोलेट हे घातक किरण कोणत्या कारणास्तव पृथ्वीवर येऊ शकत नाही? अल्ट्राव्हायोलेट हे जे घातक किरण आहे याला कोणतं कारण आहे की त्यामुळे ते पृथ्वीवर येऊ शकत नाही? तर बघा काय, ओझोन थर, ढग, सूर्यकिरण किंवा वातावरण. योग्य उत्तर काय असेल? ओझोनचा थर. हे जे ओझोनचा थरमुळे काय होतं, हे जे अल्ट्राव्हायोलेट हे घातक किरण आहे हे पृथ्वीवर येऊ शकत नाही. पुढचा प्रश्न पहा काय आहे, मार्श गॅसला खालीलपैकी दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखले जाते? कोणत्या नावाने ओळखलं जातं मार्श गॅसला?
व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून हा प्रश्न येऊन गेलेला आहे. मिथेन वायू म्हणतात त्याला, मार्श गॅस आहे, याला दुसरं कोणतं नाव आहे तर मिथेन वायू. पर्याय नंबर 3 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे, हृदयाच्या कोणत्या बाजूला एकदम शुद्ध रक्त असतं? हृदयाच्या कोणत्या बाजूला एकदम शुद्ध रक्त असतं? पहा, डाव्या बाजूला, उजव्या बाजूला, वरच्या बाजूला किंवा खालच्या बाजूला. काय उत्तर असेल तर हृदयाची जी डावी बाजू आहे या डाव्या बाजूला काय असतं? एकदम शुद्ध रक्त असतं. पर्याय नंबर 1 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे, कर्कवृत्त भारतातील किती राज्यामधून गेलेलं आहे? कर्कवृत्त जे आहे भारतातील किती राज्यातून गेलेलं आहे? बघा, 8 राज्य, 6 राज्य, 5 राज्य, 9 राज्य असे पर्याय तुमच्या समोर आहे. योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. किती राज्यातून गेलेले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1, 8 राज्यामधून गेले. मग ते 8 राज्य कोणकोणते आहेत हे सुद्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तर बघा, गुजरातमधून गेलेले, राजस्थानमधून गेलेले, मध्य प्रदेशमधून गेलेले, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल, त्रिपुरा आणि मिझोरम या राज्यामधून काय आहे हे कर्कवृत्त गेलेले. पुढचा प्रश्न आपण बघूया. फळे व फुलांची उत्पादकता वाढण्यासाठी त्यावर कोणत्या किरणांचा मारा केला जातो? फळं आणि फुलं याची उत्पादकता वाढवण्यासाठी कोणत्या किरणांचा मारा केला जातो? पर्यायामध्ये दिले तुम्हाला बीटा किरण, अल्फा किरण, गॅमा किरण आणि क्ष किरण. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर 3, गॅमा किरणाचा काय केला जातो? मारा केला जातो. कशावर? फळे व फुले याची उत्पादकता वाढवण्यासाठी. पुढचा प्रश्न बघा काय आहे, महाराष्ट्रातील द्वितीय क्रमांकाचे उंच शिखर खालीलपैकी कोणते आहे? पर्याय तुम्हाला काय दिलेले आहे बा? कळसुबाई शिखर, साल्हेर शिखर, मुल्हेर शिखर आणि वरील नाही. महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात उंच शिखर काय आहे? पर्याय नंबर 2, साल्हेर शिखर. आणि महाराष्ट्रामध्ये पहिल्या नंबरचं सर्वात उंच शिखर कोणतं आहे? तर कळसुबाई शिखर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. यांच्या उंचसुद्धा किलोमीटरमध्ये किंवा मीटरमध्ये तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. खाली दिलेल्या घाटांपैकी सर्वात दक्षिणेकडील घाट कोणता आहे? बघा, कुंभारली, आंबा, फोडा, आंबोली. सर्वात दक्षिणेकडील घाट तुम्हाला विचारलेला आहे. त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 4, आंबोली हा जो घाट आहे हा काय आहे? सर्वात दक्षिणेकडील घाट आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. दुधवा राष्ट्रीय उद्यान कशासाठी राखीव ठेवण्यात आलं आहे? दुधवा जे राष्ट्रीय उद्यान आहे हे कशासाठी राखीव ठेवण्यात आलेलं आहे? बघा, सिंहासाठी, हत्तीसाठी, हरणासाठी, वाघासाठी. कशासाठी? पर्याय नंबर 1 हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील. वाघासाठी हे राखीव ठेवण्यात आलेलं दुधवा राष्ट्रीय उद्यान आहे. पुढचा प्रश्न बघा, माझे विद्यापीठ या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक कोण आहेत? माझे विद्यापीठ या पुस्तकाचे लेखक कोण आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. पर्याय तुमच्या पुढे दिलेले काय? हिरावती कर्वे, संजय ढासाळ, त्यानंतर नारायण सुर्वे. योग्य उत्तर काय असेल? माझे विद्यापीठ या पुस्तकाचे लेखक कोण आहे? नारायण सुर्वे. पर्याय नंबर 4 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे.
पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणकोणते हे शीतवारे आहेत? वाऱ्यांचे प्रकार तुम्हाला दिलेले आणि कोणकोणते शीतवारे आहे असं तुम्हाला विचारलेलं. बघा, पोम्पेरो, बोरा, मिस्रल किंवा वरील सर्व. तर कोणकोणते शीतवारे आहेत हे जे तुम्हाला पर्याय दिलेले आहे, काय पोम्पेरो, बोरा, मिस्रल हे जे आहे हे सर्व काय आहे तर शीतवाऱ्याचा प्रकार आहे, म्हणजे शीतवारे आहेत. म्हणून याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 4 वरील सर्व. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. राज्यसभा जर स्थायी असेल तर सदस्याचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? राज्यसभा ही जर स्थायी आहे तर मग त्यातील जे सदस्य असतात यांचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? 5 वर्ष, 6 वर्ष, 7 वर्ष, 4 वर्ष असे पर्याय तुमच्यासमोर दिलेले आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. किती वर्षाचा असतो? तर पर्याय नंबर 2 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे, 6 वर्षाचा कार्यकाल असतो राज्यसभा यांच्या सदस्यांचा. पुढचा प्रश्न बघा काय, खालीलपैकी कोणते नाव हे बॅडमिंटन खेळाशी संबंधित आहे? बॅडमिंटन खेळाशी संबंधित असलेलं नाव विराट कोहली, PV Sindhu. त्यानंतर पुढचे पर्याय काय आहेत? सानिया मिर्झा आणि वरील सर्व. तर या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 2 PV Sindhu. हे जे नाव आहे हे काय आहे? बॅडमिंटन खेळाशी संबंधित आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. गंगा, मेघना, ब्रह्मपुत्रा या नद्यांनी कोणत्या उपसागरात त्रिभुज प्रदेश बनवला आहे? कोणत्या नद्या? गंगा, मेघना आणि ब्रह्मपुत्रा ह्या ज्या तीन नद्या यांनी कोणत्या उपसागरामध्ये त्रिभुज प्रदेश बनवलेला आहे? बघा, चीन उपसागर, हिमालय, प्रशांत महासागर, बंगालचा उपसागर. योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 1 बंगालचा उपसागर. पुढचा प्रश्न आपण बघूया. कोणती नदी नंदुरबार जिल्ह्यातून गुजरातमध्ये प्रवेश करते? कोणती नदी आहे की जी नंदुरबार जिल्ह्यामधून गुजरातमध्ये प्रवेश करते? बघा, नर्मदा आहे, कोयना आहे, तापी आहे आणि गोदावरी आहे. तर नंदुरबार जिल्ह्यामधून गुजरातमध्ये प्रवेश करणारी नदी एकमेव आहे पर्याय नंबर 3 तापी नदी. ही जी नदी काय आहे नंदुरबार जिल्ह्यामधून गुजरातमध्ये प्रवेश करते. पुढचा प्रश्न आपण बघूया. पचनक्रियेसाठी कोणत्या प्रकारची औषधे वापरली जातात? पचनक्रियेसाठी कोणत्या प्रकारची औषधे वापरली जातात? बघा, जंतुरोधक औषधी, आम्लरोधी औषधी, प्रतिजैविक औषधी किंवा वरील सर्व. तर पचनक्रियेसाठी जी औषधे वापरली जातात त्याला आम्लरोधी औषधे असे म्हणतात. म्हणून पर्याय नंबर 2 हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्याकडे धर्मादाय आयुक्त वरिष्ठ लिपिक व निरीक्षक या पदासाठी लागणारे महत्त्वपूर्ण 1500 प्रश्नाचा समूह विथ ॲन्सर की अशी महत्त्वपूर्ण PDF आहे. मराठी व्याकरणचे प्रश्न असतील, इंग्रजी व्याकरणचे प्रश्न असतील, चालू घडामोडी, सर्व GK, अंकगणित हे महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत. ज्यांना कोणालाही हे महत्त्वपूर्ण प्रश्नाची PDF पाहिजे असेल तर 8888690102 या मोबाईल क्रमांकावर फक्त 49 फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला लगेच व्हॉट्सअपवर हे महत्त्वपूर्ण प्रश्नाचे PDF पाठवले जाते. बघा, याचा तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये नक्कीच सर्वांना फायदा होणार आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. धर्मादाय आयुक्त भरतीसाठी आपली जी व्हिडिओ सिरीज आहे ही कायमस्वरूपी चालू राहणार आहे. त्यासाठी चॅनलवर पहिल्यांदाच असाल किंवा नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्की करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.